व्यापाऱ्यांवर दोघांचा कोयत्याने हल्ला, नेले खिशातील 2 लाख रुपये काढून. सांगोला येथील बाजारामध्ये विक्रीस आणलेल्या म्हशी आठवडा बाजारातील रोडवरून घेऊन जात असताना दोघांनी तू आमच्या म्हशीच्या पाठीमागून तुझी म्हैस ओढत का नेत आहे असं म्हणून शिवीगाळ करून त्यांच्या हातातील लोखंडी कोयत्यानं कपाळावर मारून पॅन्टीच्या खिशातील 2,05,000 रुपये काढून घेतले व परत आमच्या नादी लागला तर तुला सोडणार नाही अशी धमकी देऊन निघून गेली असल्याची घटना रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास सांगोला येथील आठवडा बाजारात घडली आहे. फिर्यादी आलम पठाण, राहणार राजवडी, तालुका इंदापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते सोलापूर जिल्ह्यामध्ये तसेच इतर ठिकाणी जनावरांच्या आठवडा बाजारात जाऊन जनावरे खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. ते रविवार दिनांक 22 रोजी सांगोला येथील आठवडा बाजारात आले असता त्यांच्या ओळखीचे सोन्या भोसले व दीपक भोसले, दोघेही राहणार बावडा, तालुका इंदापूर, हेही जनावरांच्या खरेदी विक्रीचा व्यापाराकरता सांगोला येथे येत असतात. दरम्यान सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी पठाण हे बाजारात विक्रीस आणलेल्या म्हशीस बाजारातील रोडवरून घेऊन जात असताना सोन्या भोसले व दीपक भोसले हे फिर्यादी पठाण यांच्याजवळ आले व तू आमच्या म्हशीच्या पाठीमागून तुझी म्हैस ओढत का नेली आहेस असं म्हणून शिवीगाळ करू लागले. त्यावेळी फिर्यादीने त्यांना माझी म्हैस बाजूला घेतो असं म्हटलं असता सोन्या भोसले यांनी तू तुझी म्हैस आमच्या म्हशीच्या पाठीमागे आणलीच का असं म्हणून त्याच्या हातातील लोखंडी कोयत्याने फिर्यादी पठाण यांच्या कपाळावर मारला व दीपक भोसले याने हाताने लाथाबुक्क्याने मारहाण केली आहे. तसंच सोन्या भोसले यांनी पॅन्टीच्या खिशातील 2,05,000 रुपये काढून घेतले व परत आमच्या नादी लागला तर तुला सोडणार नाही अशी धमकी देऊन निघून गेल्यात. याबाबत आलम पठाण यांनी सोन्या भोसले व दीपक भोसले, दोघेही राहणार बावडा, तालुका इंदापूर यांच्याविरुद्ध फिर्याद दिली आहे. सांगोला येथील आठवडा बाजारात शेळ्या, मेंढ्या तसेच जनावरांचा बाजार म्हणून तो प्रसिद्ध आहे. आठवडा बाजारात बाहेरगावहून आलेल्या व्यापारी शेतकऱ्यांना काही जण जाणून बुजून त्रास देत असल्याच्या तक्रारी आहेत. खरेदी विक्रीस आलेल्या व्यापारी व शेतकऱ्यांशी हुज्जत घालून अरेरावी व धक्काबुक्की केल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. आज झालेल्या घटनेमुळे आठवडा बाजारात चालेल काय, आठवडा बाजारात चाललंय तरी काय, मार्केट कमिटी याबाबत का मूग गिळून गप्प आहे असा प्रश्न शेतकरी व व्यापाऱ्यांना पडलाय.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2 प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.